ओम नमो नारायण नमः. भक्तांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी गणपतीचे संकटनाशक स्तोत्र ऐकले तर आपल्या जीवनातील अनेक संकटांचा नाश होतो. आपल्या मार्गातील, आपल्या शुभकामातील अनेक अडथळे दूर होतात. परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते आणि तुमचा उजाडणारा प्रत्येक दिवस तुम्हाला शुभ जातो. चला तर मग डॉक्टर Satiish सूर्यवंशी यांच्या मधुर स्वरात ऐकणार आहोत गणपतीचे संकटनाशक स्तोत्र.
श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. जय श्री गणेशाय नमो नमः.
भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, त्यामुळे तुमच्या सेवेत भर पडते. धन्यवाद.